उद्धव ठाकरेंनी यावर माझ्यासमोर हिंमत असेल तर त्यांना नाही सांगावं असं घडलं नाही ते उद्धवजीने सांगावं मग मी त्यांना उत्तर देईन उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खाल्ल्यावरती बंदूक ठेवून फोडायचा आपण आता ती घाटगे म्हणून त्या वर्षी माझ्याकडे आली होती उपनेता शिवसेनेची तिने मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजीने इतका टाक केला की तुम्ही रामदास झाले नव्हती बोला ती म्हटली बोल मी काय बोल होतो ज्येष्ठ ते म्हणे मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजीनी उद्धवजी दिसतात तसं नाहीये उद्धवजी कपटी आहे आणि मी सांगतो दोन दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजीनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारी बोलतोय खूप जागा बोलतोय होऊन जाऊ दे उद्धवजींचे माझे नागपूर होऊन जाऊ दे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र सांगतोय मी कधी खोटा बोललो नाही कधीच खोटं बोललो मी उद्धवजीला ज्या वेळेला विचारलं माझुसी मध्ये उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा आमची ते वेगळ आहे मी बोललो तेव्हा उद्धवजी मला म्हटले रामदा त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही त्यांच्या हाताचे ठसे मी ठेवले ते आमच्या दोघांमधले आहे एक उद्धवजीने मी मग उद्धवजी मी माझा तुम्हाला सवाल आहे त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला सांगा महाराष्ट्र जनतेला कळू देते हे समजू देत हे वास्तव आहे हे काय ते खरे बिरे नुसते संदीप दे चिल्लू पिल्लू यांची ऐकवत आहे काय होत आहे का अवकाद आहे का अवती बोलायची हिंमत असे उद्धवजीने डावे बोलावं मी त्यांना उत्तर देईन होऊन जाते ना कुठे दोघांची माहित आहे काही अरे दोन दिवस तर कोणाला भोवती पाठवत पण नव्हते दोन दिवस मातोश्रीमध्ये भोवती कोणालाही पाठवत नव्हते कुणाला एंट्री नव्हती आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की सोसरा पूर्ण माणूस जेव्हा मा, आला मा, ते लागतो तेवढ्याला डॉक्टर डिक्लेअर होतात डेथ झाली या ठिकाणी मला मला डिक्लेअर नव्हतं मला मी गेलो लोकांचा मी गेलो याला माहिती काय खगे फगे सगळ्यांना काही अतिशय दबाजाने बोलतोय मी आणि मी बघत माणूस आहे हो मी असं गांडू नाही आहे गांभणार नाही मी एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही ही गोष्ट बांधणी मला ही गोष्ट मला शंभर टक्के बांधणी आहे पण काल ओघाओगामध्ये ती बोलून गेलो ठेवून नाही बोलू का भासणाच्या ओघा ओघामध्ये मी ती काल बोलून गेलो तर उद्धव टक्के ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळव देत वाघाचा जो कासुराचा मुखोटा त्यांनी घातलाय ना तो वाघ नाही आहे हे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत आणि म्हणून काल मी ओघा ओघाने बोलून गेलो का अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत उद्धवजींनी यावं पाहिजे स मी सांगेन बोलेन मी उद्धवजी सांगावं कामदा साई बोला बोलेन नक्की बोलेन आणि ज्याच्या वडील मी तोंड उडील ना मातोशला माझ्या राजाला लागू नका माझ्या राजाला लागू नका मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढलेत बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढलेत हसाव्या वेळेला बाळासाहेबांनी माझी पार थोपटलेली आहे त्या बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये असं घडलं असेल दोन दिवस तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे मीडियाने लाव साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने विचारून घ्यावं बाबा साहेबांची झाली होती मी कुठे बोलत असेल तर आणि म्हणून बोललोय मी जे बोललोय त्या वक्तव्याची मीठाम आहे बदलणार नाही मला प्रसिद्धी नको बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको पण ही अतिशय गंभीर बाब आहे बाळासाहेबांच्या त्या बाबतीमध्ये असं होत असेल आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल सगळ्या सूचने दुःख होईलच ना ते का होणार नाही दुःख का होणार नाही का दोन दिवस शरद पवार साहेब आले होते त्याला गती पाठवणार नाही कुणाला गती पाठवणार नाही आणि शरद पवार साहेबांचं दे दे त्या वक्तव्य असं होत अरे मिलिंद का त्यांच्या बॉडीला जात होतं उद्धव शब्द होते त्यांचे मला अजून आठवत आहे मी मातोश्रीमध्येच होतो तुम्ही केलंच पाप उद्धवजी तुम्ही हे पाप केलंय हो केलंय तुम्ही आणि उशगाळ होईना पण महाराष्ट्र जनतेला कळू दे तुमचे काय धंदे तुमच्या लोकांसमोर जनतेसमोर मला का टिकल्या करायला आवलं तुम्ही काय करत नाही मुलगा म्हणून मुल। याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे मग डॉक्टरांनी पैसे घेऊन काय जाहीर केलं नाही याचं उत्तर आहे का तुमच्याकडे आणि जर तुम्ही कमेंट केला असाल तर ठीक आहे मी बोलवते कुठं नाही वास्तव आहे उद्या जर का मी याची चौकशी का लावली याची मी बविष्ठ पातळीवरून चौकशी का लावली तर उधवजी अडचण येतील उधोजी अडचण घेतील म्हणा फक्त हे चेहऱ्या चौपटे भोंगतायत ना त्यांनी तोंड पण बनवून जातील ते मला कागायला लावू नका ते मला कागायला लावू नका नंतर मातोश्री समोर बसून उपसा कुठे बोललात तर आणि सगळी चौकशी करायला लावली सगळी चौकशी पुढची पण मी आज बोलत नाही मी आज बोलत नाही पुढची पण चौकशी करायला मी त्या सांगतो उद्धव ठाकरे आठ दिवस मी सांगतो ना साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबाला मधून शिवाजी पार्कला घेऊन जायचा निर्णय त्यांनी घेतला होता तो मी बदलला आणि बाळा बाळानांदोल दोघांनी बदलला नाही म्हणून सर असं होणार नाही आमचा एक शाखाकडून गेला तर आम्ही त्याला मधून टेम्पोतून घेऊन जातो बाळासाहेबांना अँब्युलन्स मधून साहेब मी तो निर्णय बदल मी निर्णय बदलला विचार पत्रकार आधी दोन वेळा मला सांगितलं की साहेबांच्या मती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा तशा पद्धतीने संध्याकाळपासून दोनदा सेगमेंट दिली नंतर आठ वाजता त्याला ठाकूर नाहीये हजार खासदार ठाकूर आज नाहीत आमचे ते माझ्यासोबत <laughs> <ते सांगा। laughs> मग आठवस आम्हाला सांगितलं त्यावेळेला संध्याकाळी नेमकं टाईम मारण्याचं माहिती नाही की साहेब गेले म्हणून तुम्ही सांगा गेलो अमिताभ बच्चनदा पण आतमध्ये मीच घेतली ह्याच्यावर मीच घेतली त्यावेळेला आणि म्हणून हे वास्तव आहे मी कधीही कोणी का कुठेपर्यंत मी माझं काय सोबत त्यामध्ये पण महाराष्ट्राच्या जनतेला कळ दे की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेस समोर जात नाहीत स्वतःच्या बापासाठी काय केलं बापाच्या बाबतीत काय केलं हे पण निघून गेले नाही पण वेळ पडली तर सोडला पण नाही हे पण सांगतोय आज हे पण सांगतोय बाळासाहेबात तुमच्या बाबतीमध्ये बाईने काय काय बोलले आतमध्ये आहे मला ते बोलायला हवं नका मला ते बोलायला हवं नका आणि म्हणून काल जे अनावधर बोलून गेलो मी ती चूक नाही ते वास्तव आहे ते वास्तव आहे हे घडलं आहे त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी पेस घेऊन का जाहीर केलं नाही त्यांचं का उद्धवजी द्यावं ना मला नाही देऊ शकणार ना मला चाल द्यावं नाही देऊ शकणार ना। जे बोललो आहे ते वास्तव आहे हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी तुमचा मुलगा आहे हो, ना तो बछडू त्याच्या डोक्यावर ते हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे रस्ते तुम्ही घेतलेत की नाही आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं तर ते देत मी नाही बोलला होते हळूहळू येईल ते वास्तव आहे सगळं हे कसली पुत्री भूमिकाय ती त्याला विचारतो कोण या अंगावर सोडली आहे त्याचं खाबवला बाकी मी नाही अंदाज सदा नाही बाब मानू मी भगवान झंड्याचा सिपाई म्हणून निगात म्हणजे शिवसेना साथ दिले खंबी पण पाण्याशी उभारणार नाही मी माझ्याकडून असं खोटं पाहत कदापि घडणार नाही कदापि घडणार नाही मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतोय आज तर उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल हळूहळू महाराष्ट्राला कळेन तर मी पुन्हा सांगतोय उद्धवजी या समोर बोला मग मी बोलतो होऊन जाऊ दे होऊन जाऊ दे धन्यवाद मी जेवढा होतो तेवढा बाबासाहेब आले होते अशी माझी माहिती आहे ज्येष्ठ नेते जे आता त्यांच्या पक्षात आहेत त्या शिवसेनेत आहेत होत होते का मी आता नाव घेणार नाही पण तुमच्या वक्तव्या मी नाव घेणार नाही एक गोष्ट मी सांगतो आपल्याला काय कुत्र्याकडून कधी लक्षात देत नाही हत्ती चालता आहे कुत्ते भोगता होत आहे उलट पक्षी महासारखा एक पन्नास चौपन्न वर्ष मातुश्रीमध्ये राहिलेला माणूस हे का बोलतो याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी केलं पाहिजे असं मला वाटतं मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय हिम्मत असेल तर तुम्ही बोला तुम्हाला मी उत्तर देईन हे अंबादास दानवे साखे या मी निवडून आणला माझ्या जे आमदार म्हणून बसलेत ऐसान फार्मूस आहेत ते मला बाळासाहेबांनी सूचना काय मला शिकवणार बाळासाहेब तर आमचं दैवत आहे